बदलापूरमध्ये घडलेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि त्याचबरोबर कोलकात्यात घडलेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी सकाळपासून आपल्या सगळ्या या ठिकाणी माता भगिनी, त्याचबरोबर युवक मित्रमंडळी आणि सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून निषेध व्यक्त करण्यासाठी आपण सगळेजण एकत्रित या ठिकाणी जमलेलो आहोत. बऱ्याच ठिकाणी प्रत्येक गावात या गोष्टीचा महिलांच्या माध्यमातून, त्याचबरोबर समाजातल्या विविध घटकांच्या माध्यमातून निषेध व्यक्त होतोय. खर तर या महाराष्ट्र शासनाच्या बरोबर देशातल्या कायदा सुव्यवस्था आज कोणत्या पद्धतीनं या ठिकाणी वाटचाल करतोय हे आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आलेलं आहे. आज आमच्या शाळेतल्या भगिनी, त्याचबरोबर कॉलेजमधल्या भगिनी आज या ठिकाणी सुरक्षित नाहीये. जी बदलापूर मधली घटना घडलेली, जे कोल्हापूरमध्ये घडलेली घटना, हे जर बघितलं तर या महाराष्ट्र शासनाचा गृह विभाग नेमकं काय करतोय हा या ठिकाणी आपल्याला प्रश्न पडतोय. एकीकडं जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. आज त्याचं एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर मध्य प्रदेशमधले घडलेली घटना आहे की ज्या पैगंबरांच्या बाबतीत जे काही एका महाराजांनी विधान केलं आणि त्या विधानाच्या माध्यमातून ज्या आमच्या मुस्लिम बांधवांच्या भावना दुखावल्या आणि त्या दुखावलेल्या भावनांच्या माध्यमातून त्यांनी एक आंदोलन केलं आणि ते आंदोलन झाल्यानंतर तो फक्त congrss पक्षाचा नेता आहे म्हणून त्याचं आज 20,000 स्क्वेअर फीटचं घर आज मध्य प्रदेशमध्ये पाडण्यात आलं, हे सुद्धा आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीची जातीय तेढ निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न या निमित्तानं होतोय. मी एवढंच या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना या येणाऱ्या काळात आपण जशा या आमच्या कॉलेजच्या भगिनी, शाळेतल्या भगिनी जागरूक आहे, आज त्या म्हणतायत की आम्हाला आरक्षण नको पण संरक्षण हवं आहे, अशा पद्धतीची भावना आज या महाराष्ट्राबरोबर देशात आज या ठिकाणी सुरू झाली. म्हणून मी या निमित्तानं या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळात सरकारनं या ठिकाणी जागरूक होऊन अशा पद्धतीच्या माता भगिनींना संरक्षण द्यावं, एवढीच या निमित्तानं विनंती करतो आणि थांबतो.